जय महाराष्ट्र मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. तर सर्वात आधी सगळ्यांना गुढीपाडव्याची खूप खूप शुभेच्छा. तर आता आंघोळ करून आलो बघा मित्रांनो. तर बघा सोनाली आई काय करते बघू चला. तर इकडे बघा सोनाली पूजा करते. बाबा मी चाय घ्यायला लागली तर आई. तर चला चला आधी जाऊन मी दूध आणतो, मग दूध आल्यानंतर गुढी उभा करायची आहे. तोपर्यंत बघा पूजा सामान पण सगळं म्हणजे चालू आहे तयारी अजून. तर मित्रांनो बघा माझा आवरून झाला आहे. तर बघा कसा दिसतो लुक. तर बघा सोनाली काय करते तुम्हाला दाखवतो. म्हणजे गुढी तयारी उभा करायची तयारी चालू आहे. बघा सोनाली किती सुंदर साडी नेसली, पिंक कलरची, पिंक पिंक पिंकी दिसते एकदम. तर ते गुढी उभा करण्यासाठी गुढीसाठी साडी तयार करते. मिऱ्याचा ना काय म्हणजे साडी तयार करते गुढी उभा करण्यासाठी. बरोबर. हो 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 हो. तर हे बघा मित्रांनो, गुढी उभारायची तयारी झाली आहे पूर्ण. हो. कसं म्हणायचं पण हळू. हां तेच हो हो. इथे इथे थोडीशी पुढे खाली घ्यायचं. हां तेच. हां असं पुढे ठेवायचं ना असं. हां सगळं एकत्र येतं. हो सोपी आहे, सांगायला तू असती. तेच म्हणून नको सांगायचं नको. खालचं काढतो ते. ते सुपारी ते खाली.
बस नाही, बस, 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 बस करत आता. बस मग परत लावू. सोड. तर झालं मित्रांनो, पूजा करू आता. तर मित्रांनो आमची घरची गुढी उभारली बघा. तर मित्रांनो बघा आज आहे पुरणाचा स्वयंपाक. तिकडे गुळ फोडलेला आहे, इकडे बघा गरम डाळ शिजली आहे. तर हे बघा सोनाली पूजा केली पूर्ण. चला आपण जाऊ. हे बघा झोपला ना मुन्ना.
जे जी म्हणले अजून
तर हे बघा सोनाली सगळं करते पूजाचं, इकडे पण रांगोळी काढते आता, मग पूजा करून घ्यायचं.
ते ताट आणा ना तिथलं ह्याच्यावरलं मशीनवरलं, त्याच्यात पंचीपान आणि हे सुपारी.
कुठलं? हो. हे बघा मित्रांनो सोनाली किती चांगली रांगोळी काढली, एकदम सुंदर.
वाऱ्याने उडती.
हम्म, वरा सुटला ना.
जे जे करायचंय ना. हा.
हे बघा मित्रांनो ते हरभरा डाळ भिजवलेलं आहे, त्यात गूळ आणि कडुलिंबाचं फूल टाकतात, कारण वर्षभरात नवीन वर्षासाठी कसं खायचं असतो सगळ्यांसाठी.
उठ नाही उठ भाऊ, चावायली तिथं उठ.
घंटी वाजव. उठ, मुंगे झाले तिथं, उठ.
हम्म उठ भाऊ आहे तिथं, उठ उठ.
मुंगे आहे बघ, चल. काय म्हणते मुंगे मध्ये?
पाय ते वळवळ करायला
हं. मुंगे नाही तिथं.
तिथेच बसले.
ठीक आहे, घंटी वाजव, हे घे.
ये ये.
हं. हं, ये इकडं असं उभा. देव देव करतो सांग.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
रत्न
पीतांबरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशर, हिरे जडित मुक्त शोभतो बरा, रुंझुती नको चरणी घागरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपावे शरणा, संकष्टी पावावे
आणि रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने शरणे मात्रे कामना पूर्ती जय देव जय देव.
इकडे बघा, आई करते पूजा आता. हे बघा आमचा विराज.
ए जे कर विराज, जे बाप्पा कर, जे बाप्पा कर. हा, चल, चल.
बनवा.
करा बन. हा वारस टोपी गेली तुमची.
हे बघा, अशा प्रकारे गुढीची पूजा झाली मित्रांनो. तर परत एकदा
धरा बाप्पा. मला.
ते बघा मित्रांनो, नवीन वर्षासाठी खायचा असतो सगळ्यांना.
आपली.
तर हे बघा, तर मित्रांनो, आमच्या दोघांकडून तुमच्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, आलो बघा दुकाने, तर इथं आधी साहेबाला भेटू. चला, साहेबांना शुभेच्छा गुढीपाडव्याच्या.
शुभ सकाळ.
तुम्हाला शुभ सकाळ. तुम्हाला गुढीपाडव्याचे खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला बी हार्दिक शुभेच्छा. साखराचा हार घालून गोड राहा.
Thank you, thank you. तर मित्रांनो बघा, आता वाजले दुपारचे दोन. तर मी जेवायला घरी आलतो. तर बघा जेवायला काय काय केलं आज घरी, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा मित्रांनो, दूध आहे, पुरणाची पोळी, भात, भजे आहेत, पापड आहे आणि आमटी. तर आज गुढीपाडव्याला इतके सगळं जेवण असतो. तर या मित्रांनो सगळं जेवण करायला. तर मित्रांनो बघा, इकडे सूर्यापाशी आलो होतो मी. तर आज गरम खूप होत होता. तर बघा पाऊस आला नाही आता, इकडे लाईट गेली, इकडं इन्व्हर्टर चालू आहे सध्या. तुम्हाला दाखवतो बघा पाऊस किती आहे. तर बघा भरपूर पाऊस आहे. तर बघा इकडे बघा सूर्याचे कामं चालू आहेत, आवरावरी सगळे. हा आपला लक्ष्मण भाऊ आहे आपला. तर सूर्याला तर सगळे ओळखतात तुम्ही सगळेजण. तर मग तर मित्रांनो, सोलापूरमध्ये आज पाऊस चांगला पडला. तर लाईट नव्हती इतकं उशीर, तर आता घरी आलो आहे. आता वाजले रात्रीचे दहा. तर चला आजचा ब्लॉग इथे एंड करतोय. Bye bye, good night.